राज्याभिषेक दिन हो साजरा होतोय, काय आव्हान कराल समाज बांधवांना?
येत्या सहा जानेवारीला सकाळी नऊ वाजता पुणे जिल्ह्यामध्ये वाफगाव या किल्ल्यावर महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन साजरा होतोय. यशवंतराव होळकर म्हणजे भारताचा नेपोलियन आहे. यशवंतरावांनी नेहमीच राष्ट्रहितासाठी लढाया लढल्या आणि शून्यातून आपलं विश्व निर्माण केलं. त्यामुळे देशातल्या प्रत्येक तरुणासाठी ते एक इन्स्पिरेशन आहे. त्यामुळं मी हेच सांगेन की या राज्याभिषेकाला मोठ्या संख्येने जर आपण तिथं उपस्थित राहिलो तर यशवंतरावांच्यातून प्रेरणा घेऊन आपण अनेक यशवंतराव आजच्या या लोकशाही व्यवस्थेमध्ये उभे करू शकू. आणि त्यासाठी सबंध देशातल्या सगळ्याच राष्ट्रभक्तांनी, मी राष्ट्रभक्त यासाठी म्हणतोय कारण यशवंतरावांनी नेहमीच राष्ट्र प्रथम ठेवून काम केलं, तिथं यावं. यावर्षी त्या किल्ल्याच्या संवर्धनाला निधीसुद्धा उपलब्ध झालेला आहे. त्याचं संवर्धन कामसुद्धा सहा तारखेपासून चालू होतंय आणि ह्या संवर्धनाच्या कामाला प्रत्येकाचा हात लागावा, कारण हे आपलं प्रत्येकाचं यश आहे. प्रत्येकाने त्या भूमिपूजनामध्ये सहभागी व्हावं हे मी आपल्या माध्यमातून सांगतो.
खरं तर राजे, दुसरे राजे असतील, उदयनराजे असतील किंवा संभाजी महाराज असतील, हे राजकारणामध्ये सक्रिय होताना पाहता आपण पाहतो. तुम्ही राजकारणामध्ये इथून पुढच्या काळा कालखंडामध्ये येणार आहात का?
नाही, कसं आहे, राजकारणामध्ये येणं न येणं हे वेळ ठरवेल, पण जिथं जिथं समाजाला देशाला आमची गरज पडेल तिथं होळकर घराणं आधी पण उभारलेलं आहे, आत्ताही उभं राहील.